एक महत्त्वाची बातमी कोकणातनं समोर येते. रत्नागिरीच्या समुद्रामध्ये बुडून चौघांचा मृत्यू झालेला आहे. रत्नागिरीमधील आरेवारे समुद्रकिनारी ही घटना घडलेली आहे. समुद्रामध्ये पोहत असताना लाटेमध्ये वाहून हे गेलेले आहेत आणि सायंकाळी 6:30च्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली. 10 जणांचा समूह समुद्रकिनारी फिरायला गेलेला होता आणि त्यामधील चौघांचा बुडून मृत्यू झालाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राकेश गुडेकर आपल्या सोबत आहेत. राकेश, रत्नागिरीमधील आरेवारे समुद्रकिनारी नेमकी काय घटना घडली आहे?
ऋतुजा, रत्नागिरी शहरातल्या ओसवाल नगरमधील एक कुटुंब जे आहे ते आज फिरण्यासाठी आरेवारे या ठिकाणी गेलेलं होतं. गेल्या काही दिवसांपासून म्हणजे जवळपास 3 दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली असल्याने समुद्रकिनारी जे फिरायला जाणारे आहेत त्यांची संख्या देखील वाढलेली आहे आणि विशेषतः शनिवार रविवार या 2 दिवसांमध्ये आरेवारे समुद्रकिनारी पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील अधिक आहे. असं जे कुटुंब रत्नागिरी शहरातून आरेवारे या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेलं होतं, मात्र त्याचवेळी त्यांना आज समुद्रात पोहण्याचा मोह जो आहे तो काही आवरला नाही आणि सुरुवातीला तीन महिला ज्या आहेत त्या आतमध्ये समुद्राच्या पाण्यात पोहत असताना ओढल्या गेल्या आणि त्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी एक पुरुषही धावला आणि तो देखील या पाण्यात ओढला गेलेला आहे. या 4 जणांमध्ये जुनेद बशीर काजी, जैनब जुनेद काजी, त्याचप्रमाणे उझमा शमशुद्दीन शेख आणि उमेरा शमशुद्दीन शेख या चौघांचा समावेश आहे आणि या चौघांचाही दुर्दैवी बुडून मृत्यू झालेला आहे. या चौघांचे मृतदेह सापडलेले आहेत. या चौघांपैकी दोघे जण जे आहेत ते नुकतेच मुंबई येथून इथे रत्नागिरीमध्ये आलेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने या चौघांचाही बुडून अवघ्या काही मिनिटातच मृत्यू झालेला आहे.
अगदी.
त्यामुळे रत्नागिरी शहरातील ओसवाल नगर परिसरामध्ये या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. त्यानंतर या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली होती. स्थानिक प्रशासन असेल, पोलीस पाटील असेल आणि स्थानिकांच्या मदतीने हे चारही मृतदेह काढण्यात आलेले आहेत आणि जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहेत.
त्यामुळे राकेश, खरं तर काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. 10 जणांपैकी चौघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.